राज्यातील प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना शासकीय, निमशासकीय व इतर क्षेत्रात नोकरीसाठी पाच टक्के आरक्षण. शासनाने नुकताच एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील खेळाडूंसाठी महत्त्वपूर्ण जी आर काढलेला आहे. वरील संदर्भ दिलेले आहेत. प्रस्तावना. राज्यातील प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना शासकीय, निमशासकीय व इतर क्षेत्रात नोकरीसाठी पाच टक्के आरक्षणाबाबतचे सुधारित धोरण संदर्भाधीन दिनांक एक जुलै दोन हजार सोळाच्या शासन निर्णयान्वये विहित केले आहे. तसेच दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार सतराच्या शासन निर्णयान्वये संदर्भाधीन क्रमांक एक शासन निर्णयासोबत परिशिष्ट अ रद्द करण्यात आले असून त्याऐवजी सुधारित परिशिष्ट अ एक अन्वये क्रीडाविषयक अर्हता निश्चित केली आहे. तथापि सदर शासन शुद्धीपत्रकातील क्रीडाविषयक अर्हतामध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय. उपरोक्त संदर्भ क्रमांक दोन येथील शासन शुद्धीपत्रक अधिक्रमित करण्यात येत आहे. त्याप्रमाणे संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक दोन क्रीडाविषयक अर्हता व सदर शासन निर्णयासोबत परिशिष्ट अ रद्द करून त्याऐवजी सुधारित परिशिष्ट समाविष्ट करण्यात येत आहे. सुधारित परिशिष्ट एक गट अ पदासाठी पात्र क्रीडा स्पर्धा व खेळविषयक पात्रता. गट अ साठी पात्र क्रीडा स्पर्धा आणि खेळविषयक पात्रता. एक अधिकृत आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धा, यामध्ये ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा. दोन एशियन गेम्स. तीन जागतिक क्रीडा स्पर्धा. चार एशियन चॅम्पियनशिप. पाच कॉमनवेल्थ गेम. सहा कॉमनवेल्थ चॅम्पियनशिप. सात यूथ ऑलिम्पिक आणि आठ ग्रँडमास्टर बुद्धिबळ. वैयक्तिक स्पर्धा. महाराष्ट्र खेळाडूंनी भारताचे प्रतिनिधित्व करताना प्रथम, द्वितीय अथवा तृतीय स्थान, सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदक मिळवणे आवश्यक. ग्रँडमास्टर. सांघिक स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या खेळाडूचा समावेश असलेल्या भारतीय संघाने प्रथम, द्वितीय अथवा तृतीय स्थान, सुवर्ण, रौप्य किंवा कांस्य पदक मिळवणे आवश्यक. दोन पॅरालिम्पिक आंतरराष्ट्रीय स्पर्धा, यामध्ये एक पॅरालिम्पिक गेम्स, दोन पॅरा एशियन गेम्स, तीन वर्ल्ड पॅरालिम्पिक गेम, तीन जागतिक आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धा, यामध्ये जागतिक आंतरराष्ट्रीय क्रीडा बोर्डाने आयोजित केलेले खेळ. चार आंतरराष्ट्रीय शालेय महासंघाद्वारा आयोजित जागतिक शालेय क्रीडा स्पर्धा, आंतरराष्ट्रीय शालेय महासंघाद्वारे आयोजित केलेले गेम.
पाच ग्रँडमास्टर किताब. उपरोक्त नमूद अ अनुक्रमांक एक पॉईंट तीन व चार या क्रीडा स्पर्धांना ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा, एशियन गेम्स, कॉमनवेल्थ गेम्समध्ये समावेश असलेले खेळ व बुद्धिबळ तसेच कबड्डी, खो खो व मल्लखांब हे देशी खेळाचे पाच टक्के खेळाडू आरक्षणासाठी पात्र राहतील. आणि यामध्ये किताब, ऑलिम्पिक व पॅरालिम्पिक क्रीडा स्पर्धेत सहभाग. त्यानंतर गट ब पदासाठी क्रीडा स्पर्धा व खेळविषयक पात्रता. गट ब साठी पात्र क्रीडा स्पर्धा. गट अ पदाकरता विहित केलेले खेळविषयक अर्हता धारण करणारा खेळाडू अथवा एक अन अधिकृत आंतरराष्ट्रीय कनिष्ठ गटातील ज्युनियर वर्ल्ड कप चॅम्पियनशिप, दोन यूथ कॉमनवेल्थ गेम, तीन कनिष्ठ गटातील एशियन चॅम्पियनशिप, चार कनिष्ठ गटातील कॉमनवेल्थ चॅम्पियनशिप, पाच आंतरराष्ट्रीय मास्टर बुद्धिबळ स्पर्धा. दोन राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा वरिष्ठ गट, यामध्ये भारतीय ऑलिम्पिक असोसिएशन आयोजित राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा नॅशनल गेम्स आणि दोन अधिकृत राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा वरिष्ठ गट, तीन राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा कनिष्ठ गट, राष्ट्रीय ज्युनियर गट अजिंक्यपद स्पर्धा आणि चार पॅरा ऑलिम्पिक राष्ट्रीय स्पर्धा, पॅरा ऑलिम्पिक राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा. यामध्ये वैयक्तिकमध्ये महाराष्ट्राच्या खेळाडूंनी भारताचे प्रतिनिधित्व करताना, महाराष्ट्राचे विद्यापीठाचे प्रतिनिधित्व करताना प्रथम, द्वितीय अथवा तृतीय स्थान, सुवर्ण, रौप्य किंवा कांस्य पदक मिळवणे आवश्यक अथवा आंतरराष्ट्रीय किताब मिळवणे आवश्यक. आणि सांघिक स्पर्धा जर असेल तर महाराष्ट्राच्या खेळाडूचा समावेश असलेल्या भारतीय संघाने महाराष्ट्राच्या विद्यापीठाचे प्र संघाने प्रथम, द्वितीय अथवा तृतीय स्थान, सुवर्ण, रौप्य अथवा कांस्य पदक मिळवणे आवश्यक. ऑलिम्पिक व पॅरालिम्पिक क्रीडा स्पर्धेत सहभाग. त्यानंतर पाच राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धा, सहा राष्ट्रीय ग्रामीण व महिला क्रीडा स्पर्धा, सात भारतीय खेळ प्राधिकरणाद्वारे साईद्वारे सन दोन हजार आठ नऊ ते दोन हजार तेरा चौदा या कालावधीत आयोजित सोळा वर्षाखालील शालेय क्रीडा स्पर्धा, आठ केंद्रीय क्रीडा मंत्रालयामार्फत भारतीय खेळ प्रणालीद्वारे आयोजित झा होणाऱ्या झालेल्या खेलो इंडिया यूथ गेम्स, नऊ अखिल भारतीय आंतरविद्यापीठ क्रीडा स्पर्धा, दहा आंतरराष्ट्रीय मास्टर स्पर्धा. टीप अनुक्रमांक एक पॉईंट दोन तीन पाच सहा सात आठ नऊ या स्पर्धामध्ये ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा, एशियन गेम्स, कॉमनवेल्थ गेम्समध्ये समावेश असलेले खेळ व बुद्धिबळ तसेच कबड्डी, खो खो व मल्लखांब हे देशी खेळ पाच टक्के खेळाडू आरक्षणासाठी पात्र. त्यानंतर गट क पदासाठी पात्र क्रीडा स्पर्धा व खेळविषयक पात्रता. गट क साठी पात्र क्रीडा स्पर्धा. गट अ व गट ब या पदाकरता विहित केलेले खेळ विषयक अर्हता धारण करणारा खेळाडू अथवा एक, राज्यस्तर वरिष्ठ क्रीडा स्पर्धा, यामध्ये राज्यस्तर वरिष्ठ गटातील अजिंक्य स्पर्धा. दोन, राज्यस्तर कनिष्ठ गटातील अजिंक्यपद स्पर्धा. तीन, राज्यस्तर शालेय क्रीडा स्पर्धा. चार, राज्यस्तर ग्रामीण व महिला क्रीडा स्पर्धा. पाच, भारतीय खेळ प्राधिकरण साई पुरस्कृत क्रीडा व युवक सेवा संचालनाद्वारा सन दोन हजार आठ नऊ ते तेरा चौदा या कालावधीत आयोजित सोळा वर्षाखालील राज्यस्तर शालेय क्रीडा स्पर्धा. सहा, राज्यस्तर आंतरविद्यापीठ स्पर्धा अश्वमेध. सात, राज्यस्तर आदिवासी क्रीडा स्पर्धा. आठ, राज्यस्तर पॅराऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा. नऊ, राज्यस्तर दिव्यांग क्रीडा स्पर्धा. यामध्ये वैयक्तिकमध्ये राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचे राज्यस्तरावर संबंधित विभाग जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करून प्रथम, द्वितीय अथवा तृतीय स्थान, सुवर्ण, रौप्य अथवा कांस्य पदक मिळवणे आवश्यक. आणि सांघिक जर असेल तर राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत महाराष्ट्राचे राज्य स्तरावरील संबंधित विभाग जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करून संघाने प्रथम, द्वितीय अथवा तृतीय स्थान, सुवर्ण, रौप्य अथवा कांस्य पदक मिळवणे आवश्यक. यामध्ये टीप आहे, अनुक्रमांक एक ते सहामधील सर्व क्रीडामधील खेळ हे ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा, एशियन गेम, कॉमनवेल्थ गेममध्ये समावेश असलेले खेळ व बुद्धिबळ तसेच कबड्डी, खो खो व मल्लखांब हे देशी खेळाची पाच टक्के खेळाडू आरक्षणासाठी पात्र राहतील. आणि गट ड पदासाठी पात्र क्रीडा स्पर्धा व खेळविषयक पात्रता. यामध्ये गट अ, ब, क पदाकरता विहित केलेले खेळ विषयक अर्हता धारण करणारा खेळाडू अथवा वरिष्ठ गटातील राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील सहभाग, पॅराऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा स्पर्धा वरिष्ठ गटातील सहभाग. अनुक्रमांक एकमधील सर्व क्रीडा स्पर्धामधील खेळ हे ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा, एशियन गेम आणि कॉमनवेल्थ गेममध्ये समावेश असलेले खेळ व बुद्धिबळ तसेच कबड्डी, खो खो व मल्लखांब हे देशी खेळ पाच टक्के खेळाडू आरक्षणासाठी पात्र असतील. वरिष्ठ गट स्पर्धेत सहभाग आणि सांघिक गट असेल तर त्यामध्ये स सहभाग. तसेच राज्यातील प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना शासकीय, निमशासकीय आणि इतर क्षेत्रात नोकरीसाठी पाच टक्के आरक्षण यापूर्वी निर्गमित केलेले शासन निर्णय व त्यातील तरतुदी तशाच लागू आहे. अशा प्रकारचा शासनाने आज एक जुलै दोन हजार पंचवीसला क्रीडा स्पर्धाविषयक आरक्षणाबाबत वरील जी आर काढलेला आहे. धन्यवाद.